Nisarg Swadमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मी आता बघा एक कप मी गूळ घेतलेला आहे बारीक किसून, असं बारीकसं. आणि म्हैस जेव्हा बाळंतीण होते तिचं ते कच्चं दूध असतं, ते मी हे 3 कप घेतलेलं आहे. त्याला चीक म्हणतात आहे. 3 कप चीक आहे आणि आपलं रेग्युलरचं दूध आहे ते पण 3 कप आहे. आणि हे जायफळ पावडर घेतली पाव चमचा आणि 1 चमचा वेलची पावडर घेतली आहे. म्हणजे त्याचे साखर आणि हे मिक्स करून वेलची म्हणजे 2 वेलच्या घेतलेल्या आहेत आणि साखर मिक्स करून अशी पावडर केलेली आहे. तर आपण बघूया कसं करायचं ते. तर आपण रेग्युलरचं दूध आहे म्हशीचं ते घेतलेलं आहे, ते 3 कप आहे आणि त्याच्यामध्ये आपण आता 1 कप हा गूळ टाकणार आहोत. आणि ते चांगलं मिक्स होऊन द्यायचं आहे. आता हे दुधामध्ये गूळ चांगलं विरघळलेलं आहे, तर त्यामध्ये आपण हे बघा थोडं लालसर झालेलं आहे, तर हे विरघळलेलं आहे. त्याच्यात आपण आता हे म्हशीचं चीक टाकूया. आता हे आपण मिक्स करूया चांगलं स्वच्छ होण्यासाठी. त्यामध्ये आपण आता हे जायफळ टाकूया, म्हणजे ते पचायला सुद्धा चांगलं असतं. आणि ही वेलची पूड आहे साखर टाकून बनवलेली, ते पण टाकूया. ते चांगलं मिक्स झालेलं आहे, तर आपण त्याला वाफवून घेऊ. आता बघा हे मी वाफवण्यासाठी भांडं ठेवलेलं आहे, त्याच्या मी आता हे पाणी टाकते. तर आता पाणी उकळत चाललेलं आहे, तर आपण हे भांडं ठेवूया त्याच्यात. त्याला थोडंसं तूप थेंबर असं पाणी घेऊन असं चोळलेलं आहे मी. हे आपण त्याच्यात दूध टाकूया. त्याच्यावर मी दुसरंही भांडं ठेवणार आहे. हे आपले कमी वेळात 2 पात्र भरून निघेल. तर माझा Nisarg Swad आहे चॅनल आहे आणि ते चॅनल तुम्ही नक्की पहा आणि लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. तर हे बघा हे भांडं भरलेलं आहे. आपण ते आता 25 मिनिटे आपण हे उकळून घेणार आहोत. हे झाकण ठेवलं आहे. आता आपण बघूया खरवस झाला की नाही. 30 मिनिटं मी शिजवलेला आहे. तर हा बघा मस्त शिजलेला आहे अगदी. हा बघा त्याच्यात आपण वड्या पाडूया. ताजं खरवस असेल ना तर केव्हाही ते सुंदरच लागतं. त्यामुळे ताजं खरवस आमच्या दूधवाल्यानेच सकाळी आणून दिलं आहे. त्यामुळे मी हे डेअरीतून काय आणलेलं नाही आहे. अर्धा अर्धा लिटर हे दूध होतं चीक. तर त्यांच्या म्हशी आहेत, अधूनमधून मला हे चीक झालं तर आणून देतात. याप्रमाणे अशा आपण ह्या वड्या पाडून घेऊ.
तर आता ही बघा आपली वडी छान झालेली आहे. याप्रमाणे आपण अशा वड्या पाडलेल्या आहेत बघा, छान अगदी पडलेल्या आहेत.